मी सुभाष धुमाळ, राहणार कडा. मला गुडघ्याचा त्रास आहे. गुडघ्यामध्ये जे ऑइल असतं ते ऑइल पूर्णपणे हे झालेले आहे, खलास झालेले आहे. डॉक्टरनी मी नगरला दाखवलं तर डॉक्टरनी मला सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल. मी कंटाळून शेवटी इथं आलो निसारभाईकडे आणि त्यांची माझी ओळख असल्यामुळं आणि मला माहीत होतं की ते औषध देतात, त्यासाठी मी इथं आलो आणि पहिल्याच याच्यामध्ये मला जवळजवळ पन्नास टक्के फरक पडला आहे. आता एक महिन्यापासून ट्रीटमेंट आहे आणि जवळजवळ नव्वद टक्के मला रिलॅक्स वाटतंय. तर बरेचसे म्हणजे कॅल्शियमचे पावडर वगैरे ते देत आहेत आणि कॅल्शियम त्याच्यामध्ये तयार होऊन मला थोडाफार म्हणजे बराचसा फरक पडलेला आहे.
सर, दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता तुम्ही?
तर हरकत नाही, या ठिकाणी येऊन त्यांनी हे घ्यायला पाहिजे, ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. निश्चितच फरक पडेल अशी मला खात्री आहे, कारण मला फरक पडला आहे. कारण माझी भरपूर गुडघ्याची झीज झाली होती, त्यावरून मला असं कळतंय की निश्चितच दुसऱ्या पेशंटला सुद्धा या ठिकाणी फरक पडत.
धन्यवाद सर.